आता पोलीस अधीक्षकांची मी व माझे आमदार आमचे ज्येष्ठ बंधू अमरसिंह पंडित साहेब आम्ही दोघांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना रितसर आम्ही पत्रावर जे काय आहे की जे काही घटना गंभीर अशा पद्धतीची घडलेली आहे त्याच्या बाबतीत तक्रार दिलेली आहे आणि पोलीस अधीक्षकांना त्याच्याबरोबरच आमच्या गेवराईच्या कृष्णाई कार्यालय निवासस्थानावर जे काही त्यांनी त्रिंबक पवार याने गुंड गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेऊन जो अटॅक केला त्याचा सी सी टी व्ही फुटेज जे आहे त्याचं पेन ड्राईव्ह सुद्धा आम्ही पोलीस अधीक्षकांकडे दिलेला आहे काय मागणी आहे पोलीस अधीक्षकांकडं आमची मागणी ही आहे की हा जो काही त्रिंबक पवार आहे तो खुनाच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या खुनाच्या खटल्यामध्ये जन्मठेप चौदा वर्ष जे काय आहे भोगून चांगल्या बिहेवियरच्या चांगल्या वागणुकीच्या बॉन्डवर हा बाहेर आलाय आणि बाहेर येऊन परत तशाच पद्धतीनं तो षडयंत्र करून त्या ठिकाणी अटॅक त्यांनी आमच्या कार्यालयावर केला त्याला माहिती होत की इथं अमरसिंह पंडित हे बसलेले आहेत फक्त एवढाच विषय झाला जस्ट अर्ध्या घंट्यापूर्वी ते एका प्रभागामध्ये तिथं गेले त्या प्रभागाच्या ठिकाणी त्या बूथच्या ठिकाणी आणि तिथून माहिती घेण्यासाठी काही कारणाने ते बाहेर पडले होते नाहीतर त्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्यांनी पूर्ण षडयंत्र करून भैया साहेबांवर अटॅक करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे सगळं केलं होतं तर आमची तीच मागणी आहे की अशाच पद्धतीनं हा गाफील असताना अटॅक करतो कारण की एकोणीसशे सत्त्याण्णवचा तत्कालीन शिवसेना तालुका प्रमुख कैलास बेदरे यांची जी काही निर्घुण हत्या केली ह्यांनी ती घटना जे काही आहे थोडस ते आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलं की ह्याची मोड सांप्रेंडीच तशी आहे त्यावेळेसही त्यांनी रात्री साडेबारा वाजता जे काही आहे त्यांच्या घरी जाऊन स्वर्गीय कैलास बेदरेंच्या ते जुन्या गेवराईमध्ये तो वाडा होता त्या वाड्यामध्ये त्या बेद्रेच्या जाऊन वरच्या माडीवर ते झोपलेले जा। असताना अचानक दरवाजा वाजवून काही बरोबर गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक घेऊन एक पाच सात जणांनी एकदम अटॅक केला त्यांना तिथं भोसकलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात काहीतरी असं मारलं वार केला मारलं असं मला वाटतं काहीतरी खात्यार होत त्याच्या हिनी ते डोक्यामध्ये मारलं आणि माडीऊन खाली ढकलून दिलं अशा पद्धतीची ती घटना आहे म्हणजे त्याच एक म्हणणं ना तुम्हाला पद्धतच ती परत अशा बाहेर येऊन त्याच पद्धतीनं जेलमधले कारण ते पूर्ण बरोबर असणारे जे काही आहेत अनोळखी लोक होते आणि माहिती अशी भेटतीये की जेलमध्ये असताना अशा पद्धतीने लोक गोळा केलेले बरोबर तिथले जे गुन्हेगार आहेत तेच लोक बाहेर आलेले जे काय त्यांची जामीन झाली कायदे झाला जा असेल ते लोक त्यांनी चार दिवसापूर्वी मतदानाचे आणून ठेवले होते पहिलं पूर्ण प्री प्लॅन होत आम्ही अधीक्षकांना हे बोललो की ते निवडणुकीच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांचे भाषण काढा तुम्ही ते चितवणीकोर पद्धतीनं बोलत होते त्यांचं दुसरं काही हे नव्हतं विकास किंवा आम्ही गेवराईमध्ये हे करणार नगरपालिकेच्या अनुषंगानं शहराच्या विजनच्या अनुषंगानं काय करणार काय नाही त्यांचं फक्त आणि फक्त एक अमरसिंह पंडितांना टार्गेट करून सगळ्या गोष्टी होत्या हे पहिल्यापासून होतं आणि ते मतदानाच्या दिवशी त्यांनी केलं जे करायचं मतदानाच्या अगोदर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की जे अध्यक्षपदाच्या उमेदवार एका मतदारांना पूर्ण प्रकार काढला निवडणूक आयोगाने माझ्या माहितीप्रमाणे त्या उमेदवारांना तशा पद्धतीने एक नोटीसही काढलेली आहे त्याच्या बाबतीतही आम्ही चर्चा माननीय पोलीस अधीक्षकांसोबत आम्ही केलेली आहे की त्याही वेळेस जे काही आहे एका दुकानदाराला म्हणजे थेट त्याच्या दुकानाच्या समोर जाऊन तू मतदान कर नाही तर तू मी हितच आहे तुला झोडपून काढेन अशा पद्धतीचं वक्तव्य एका महिलेनं त्या उमेदवारानं त्या ठिकाणी केलं हे काय काय चाललंय काय नाही हे वाटतच नव्हतं पहिल्यापासून आम्ही म्हणतच होतो की हे शांततेत आणि लोकशाही पद्धतीनं कुठलाही लोकांना जे काही वाटतंय कुणाची विचारधारा चांगली आहे कुणाला आपण मत दिलं पाहिजे अशा एक वातावरण बिघडवण्याचं काम पहिल्यापासून जे काही आहे एक दाब दडब दबावात आणायचं लोकांना हे पहिल्यापासून त्यांचं चालू होत निश्चित हे समाजाला त्या ठिकाणी घातक अशा पद्धतीची ही प्रवृत्ती आहे त्यांनी आताच माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन महिन्यापूर्वी तो जो आहे तो चांगल्या वागणुकीच्या बॉन्डोर बाहेर आलाय आणि चार सहा महिन्यातच परत तो अशा पद्धतीनं एका घरामध्ये कार्यालयामध्ये घरामध्ये जाऊन जर का अटॅक करत असन आणि तो त्यांना मारताना म्हणतोय ना की अमरसिंह पंडित कुठे त्याला आम्हाला जे काय आहे पाहिजे त्याला आज इथून संपवल्याशिवाय जायचं नाही अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी येऊन करतोय हे निश्चितपणानं हे शांतता भंग करणार आहे कायदा सुव्यवस्थेला त्या ठिकाणी बाधा पोहोचवणार आहे यांना वेळीच पायबंद करणं हे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे पोलिसांनी डॉक्टर त्यांचा जवाब घेतला पण ते कार्यालय जे काय आहे ते आमचं कार्यालय होतं ते निवासस्थान आणि कार्यालय अशा पद्धतीनं त्याच्यामुळे आम्हाला तक्रार देणं हे गरजेचं होतं त्याच्यामुळे आम्ही तक्रार दिलेली आहे ते भैया साहेबाचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी त्यांना झालेली मारहाण आणि काय झालेलं आहे ते सविस्तर त्यांनी सांगितलंय त्या अनुषंगानंच आम्ही तक्रार दिलेली आहे त्यावेळेस तुम्ही बघू शकता की पूर्वनियोजित हे सगळं वाटतं कारण की लाठा काठात मोठमोठी दगड जी आहेत त्या ठिकाणी होती आणि त्यानंतर खर तिथे भेटले नाही त्यामुळे हल्ला झाला हो नक्कीच मी म्हणतोय ना तिथं ते चिथावणी कोर पद्धतीनं त्या ठिकाणी आव्हान देत होते त्याला शिवे देऊ लागले अक्षरशः तुम्हाला सांगतो दुसरा आमचा एक तिथं ड्रायव्हर शरद काळे नावाचा होता त्यांनी ह्यांना थोडस बाजूला केलं धरलं आणि तेवढ्या ह्याच्या त्या कंपाऊंड मधनं ते कार्यालयाच्या मध्ये अमृत डावकर जे आहेत ते स्वतःचा जीव वाचून मध्ये पाळले म्हणून ते वाचले नाहीतर त्यांना कशा पद्धतीनं मारहाण चालू होती त्यांनाच तिथं त्यांनी कमी जास्त त्या ठिकाणी झाला असतं त्यांचा जीव गेला असता म्हणजे त्यांना ते सांगायलेत की भैया साहेब हिथं नाही आहेत म्हणजे आता तुला आम्ही सोडत नाहीत अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य होते भैया साहेब एक अर्ध्या घंट्यापूर्वी जे काही आहे अमरसिंह पंडित साहेब त्या ठिकाणाहून मी म्हणलं की शहरात बूथवर गेले म्हणून त्यांचा जीव वाचलेला आहे नाहीतर त्यांना षडयंत्र करून माझ्या माहितीप्रमाणे ते तिथं आहेत बाबत त्यांनी रेकीही पहिले केली असेल ही झालेली घटना माझ्या काहीतरी पावणे बारा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान झालेली आहे त्यांनी रेकी केली असेल ते नऊ वाजल्यापासून मुक्कमीच तिथं होते तर त्यांनी रेकी केली असेल त्यांना वाटलं असेल आता इथं खुली नाहीये इथं जाऊन ह्यांना अटॅक त्यांच्यावर करायचं आणि त्यांना संपवून टाकायचं माझा एक शेवटचा प्रश्न आहे कुटुंबाची वाईट घेण्याचा प्रयत्न करतो त्याची बाजू घेण्याचा प्रयत्न करतो आता ते कुठेही माध्यमांसमोर येत नाहीयेत आपली भूमिका खरं तर बोलून दाखवत नाहीयेत का, का नेमकं ते या सगळ्या गोष्टी बसल्या आलिच राहत काम होऊन माळतय असं वाटतंय नाही त्यांना ते आता हे व्हायला ना आपण करून गेलो हा जो आहे विक्षिप्त आहे हा त्रिंबक पवार जो काय आहे तो अतिशय विक्षिप्त आणि विकृत अशा मनोवृत्तीचा आहे त्याला हे करत असताना अशा घटना त्याला काही लक्षात येत नाही तो त्या ठिकाणी कुठेही असा ह्याच्या भानावर नसतो ते एकदम बेभानपणे काय करतो काही लक्षात येत नाही आणि आता जे काय आहे हे घडल्यानंतर घटना घडून गेल्यानंतर ते आता सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या असतील त्याच्यामुळे आता ते तोंड लपून फिरत आहे स्वतः माझे आमदार लक्ष्मण पवार या घरी मध्ये म्हणजे हे पूर्ण जे काय आहेत हे गुन्हेगाव प्रवृत्तीचे आहेत तुम्ही बघा त्यांच्या भाषणामध्ये आम्ही गेवरायचे पाटील आहेत आम्ही कुणाला हे करत नाही यांना आम्ही नीट करू अशा पद्धतीचे खोर जे, जे काय आहेत यांचे वक्तव्य वेळोवेळी वे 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 पाहायला भेटतात त्याच्यामुळे त्यांना ते असे म्हणलं ना तुम्हाला हे लोक पूर्ण विकृत आणि विक्षिप्त अशा मनोवृत्तीचे लोक हे आहेत पृथ्वीराज पंडित आणि त्यांना देखील मारहाण झाल्याचं सुरुवातीचा प्रकार होता नंतर काय तो प्रकार होता आणि कुणी कुणी मारलं होतं त्या प्रकरणात काही वेगळा गुन्हा दाखवला नाही हे बघा आता सुरुवात ह्याची जी झालेली आहे ती मला वाटतं प्रभाग क्रमांक दहा मधील एका बूथवर मोंडा नाक्यावर ईदगाचं जे बूथ आहे तिथं या तिथून सुरुवात झाली तो असा विषय झालेला आहे ह्या ज्या उमेदवार आहेत सो so, uh, गीताताई uh, पवार ह्या उमेदवार जे आहेत त्या तिथं गेल्या वास्तविक पाहता उमेदवार असू किंवा प्रतिनिधी असू उमेदवाराचा तिथं तुम्हाला मध्ये जास्त वेळ थांबता येत नाही तुम्हाला कुठल्या मतदाराला किंवा दुसऱ्या एखाद्या प्रतिनिधीला तुम्हाला कुठलं असं काही हे करता येत नाही म्हणजे त्याला बोलणं किंवा त्याला कुठल्या गोष्टीसाठी उद्योग करणं हे करता येत नसतं त्या तिथं आल्या आणि आमचा जो प्रतिनिधी आहे आमच्या उमेदवाराचा मुलगा तो तिथं त्यांचा प्रतिनिधी होता तो एकटा तिथं मध्ये होता त्याला त्या त्याच पद्धतीनं त्यांनी धमकवायला सुरुवात केली की मतदान साडेपाच वाजेपर्यंत तू खूपच जास्तीचा शानपणा करतोयस तुला हे मतदान संपल्यानंतर तुला दाखवते काय काय अशा पद्धतीनं त्या आमच्या प्रतिनिधीला त्यांनी तिथं धमकवायला सुरुवात केली हा बाहेर पृथ्वीराज पंडित जो आहे आमचा पुतण्या हा बाहेर होता त्याला मधून तशा पद्धतीनं तो बाहेर आला प्रतिनिधी म्हणून हा गेला त्यांच्याकडं आणि त्यांना म्हणला की तुम्ही अशा पद्धतीनं आमच्या प्रतिनिधीला धमकवायचं काही कारण नाहीये कारण त्यांची पहिले त्यांनी तुम्ही पाहिलं असेल की ते मी जे म्हणलं ते की दुकानदाराला प्रचार करत असताना धमकावतात त्यांची ती पद्धतच आहे दबावात आणणे दहशत निर्माण करणे फक्त त्यांनी त्यांना जाब विचारला की बाबा तुम्ही आमच्या प्रतिनिधीला धमकवू नका तुम्ही ज्याला जे करायचं ते करू दे तो आमचा प्रतिनिधी ला ला आहे तो मतदारांना घेऊन येईल तो लाईनला लावून काय मध्ये जे काय आहे कोलचिट देईल जे काय असेल ते तर तिथून त्यांनी जे काय आहे थेट ह्याला हे करणं त्यांचा मुलगा तिथं होता त्याला त्याच्या अंगावर घालणं त्यांच्या बरोबर असणारे जे काही लोक होते ते थेट ते पृथ्वीराज पंडित यांच्या अंगावर घालण्याचं काम केलं तिथून वादाला सुरुवात झाली दहशत निर्माण करायची होती हो पूर्ण शहरात दहशत निर्माण करायची मतदार हा प्रभावित करायचा मतदाराला अशा पद्धतीने हे करायचं की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुम्हाला जे काय आहे ते मारू तुम्हाला सोडणार नाही अशा पद्धतीचं शहरात त्यांचं पहिल्यापासून तीच पद्धत आहे जवाब जबाब दिल्या मी सांगतोय काय लेखी पत्र जे काय आहे आमचं कार्यालय ते त्याच्यामुळं माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबाच्या लेटर हेड वर रितसर आम्ही पत्र म्हणजे ती तक्रारच दिलेली ती पोलीस अधीक्षकांकडे दिली त्याची सगळी शहानिशा करते सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो अजून कुठे बाहेर आलेला नव्हता त्याचा पेन ड्राइव आम्ही दिलेला ह्याची शहानिशा करा तो थेट गाडीमधनं येतोय लोक घेऊन येतोय स्वतः गाडी त्रिंबक पवार चलवतोय तिथं उभा असणाऱ्या आमच्या गाडीला त्यांनी धडक दिली आहे सगळं सीसीटीव्ही मध्ये आलं भैया साहेबांच्याच त्यांनी जीवे मारण्याचं षडयंत्र त्याचं होतं हे आमचे स्वीय सहाय्यक अमृत टावकर यांच्या जवाबामध्ये आलेलं आहे आले लोकांचं काय एक लोकप्रतिनिधी एवढ्या पंचवीस तीस वर्षापासून त्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी त्याला थेट मारण्याचं कटकारस्थान होतंय तर सामान्य व्यक्तीचं काय याला गौराई तालुक्याला त्या भागाला या प्रवृत्तीपासून धोका आहे